राज्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची वाढती व्याप्ती लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय घेऊ असं जाहीर केलं होतं. गेल्या दोन वर्षाच्या काळात महायुती सरकारनं राज्याच्या हिताचे अनेक मोठे निर्णय घेतले आहेत. सर्वसामान्य नागरिक, तरुण, महिला अशा सगळ्या घटकांसाठी महायुती सरकार नेहमीच प्रयत्नशील आहे. सरकारनं घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयापैकी एक म्हणजे मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षण. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाची निर्मिती करून महायुती सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण लागू केलं आहे. अनेक गोष्टीचा अभ्यास करून मराठा समाजाची टिकणारी असे आरक्षण महायुती सरकारनं आणलं आहे आणि याचा थेट परिणाम एम पी एस सी परीक्षेमध्ये सुद्धा हे आरक्षण लागू करण्यात आलं आहे. अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास अनेक अडचणी येत होत्या. प्रमाणपत्र नसल्याने विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची देखील वेळ आली होती. जात वैधता प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयावर प्रचंड गर्दी होत होती. महायुती सरकारने विद्यार्थ्याची ही अडचण लक्षात घेत यावर त्वरित मार्ग काढला. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारने एस बी सी विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रासाठी सहा महिन्याची मुदतवाढ दिली. O B C, S C, S T, N T आदी आरक्षणासोबतच आर्थिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या निर्णयाचा थेट लाभ मिळणार आहे. एवढं असूनही एकीकडे manoj jarange patil आपल्या मागणीवर ठाम आहे, तर भाजपाला पराभूत करण्याची भाषा त्यांच्या तोंडातून निघत असल्यामुळे भाजपचे नेते manoj jarange patil यांच्यावर चांगले संतापले असून jarange मराठा समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप देखील होत आहे. तसंच मराठा विरोधात असलेल्या नेत्यांना पाडणार असा इशारा सुद्धा jarange पाटलाने दिला आहे. यावर आता भाजपाकडून उत्तर देण्यात आलं आहे. तू काय ठेका घेतला का? कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं एवढीच हिंमत असेल तर राजकारणात यावं, निवडणूक लढवावी आणि आपले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करावे असं आव्हानच प्रसाद लाड यांनी manoj jarange patil यांना दिलंय. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.